नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहताय AV9 Express. मित्रांनो, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये विरोधी पक्षांनी ज्या प्रकारे काही खोटा नॅरेटिव्ह पसरून मोदींच्या विरोधात, अर्थात NDA सरकारच्या विरोधात, मोदी सरकारच्या विरोधात 2024च्या ज्या प्रचाराच्या रणनीतीमध्ये धादांत खोट्या प्रकारे जनसामान्यांच्या मनामध्ये लोकशाही धोक्यात आहे, लोकतंत्र धोक्यात आहे, मोदी सरकार किंवा मोदी 400च्या पार जर झाले तर कदाचित मोदी विधान पण बदलतील आणि याच्यानंतर कधी निवडणुकाच होणार नाही, मोदी आता पूर्णच्या पूर्ण व्यवस्थाच बदलणार आहे. आता ही गोरगरिबांच्या मनामध्ये ही अशी भीती अगदी तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचवण्यामध्ये विरोधी पक्षातले हे नेते, कार्यकर्ते, त्यांच्या असलेल्या सोशल मीडिया टीम, काही फर्जी अकाउंट्स असतील, काही इकोसिस्टीम असतील, पुरोगामी पत्रकार असतील, पुरोगामी संपादक असतील, अनेक त्यांचे काँग्रेसचे भाट असतील, जे भाजपावर कायमस्वरूपी राग व्यक्त करतात, ज्या लोकांना नरेंद्र मोदी आवडत नाही किंवा नरेंद्र मोदींचा चेहरासुद्धा त्यांना पाहायचा नाही, अशा लोकांनी फार विषारी प्रकारे जो लोकशाही धोक्यात आहे, संविधान नरेंद्र मोदी बदलणार आहे आणि पुढे निवडणुकाच होणार नाही, आणि मग गोरगरिबांच्या मनामध्ये, दलितांच्या, आदिवासींच्या मनामध्ये जी भीती निर्माण झाली, यामुळं लोकांना या लोकांकडून असं सांगण्यात आलं की तुमचं हे जे काही गोरगरिबांना, दलितांना आरक्षण मिळतंय, गोरगरिबांच्या लेकरांना आरक्षण मिळतंय, हे सुद्धा बंद होईल. काही ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या अफवा उडवल्या. खरं तर या सगळ्या गोष्टी धादांत खोट्या होत्या आणि जेव्हा निकाल लागला तेव्हा या सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्या. पण तोपर्यंत नरेंद्र मोदींना किंवा भारतीय जनता पार्टीला फार मोठा याचा फटका बसला आणि या विरोधी प्रचारातून काहीशा प्रमाणामध्ये विरोधी पक्षांना यश पण आलं.
पण ते पूर्ण आलं का? अजिबात आलं नाही. नरेंद्र मोदींचं सरकार यांना अपेक्षित नव्हतं. भारतीय जनता पार्टीच्या जागा कमी करण्यामध्ये किंवा भारतीय जनता पार्टीला बहुमतापासून दूर ठेवण्यामध्ये विरोधी पक्षांना आणि काँग्रेसला यश आले. 272 भारतीय जनता पार्टीचा आकडा नाही आहे, पण NDA जी निवडणुकीच्या अगोदर अनेक पक्षांनी मिळून जी काही आघाडी बनवली होती, त्या आघाडीला बहुमतापेक्षा 20-25 जागा जास्त आहेत. त्यामुळं मोदी सरकारला परत तिसऱ्यांदा चान्स जे काही जनसामान्यांनी दिलाय, देशातील जनतेनं दिलाय, तो निर्वाद सत्य ते कुणीच तुम्ही नाकारू शकत नाही. त्यामुळं राहुल गांधींना किंवा काँग्रेसला, विरोधी पक्षांना देशातील जनतेने नाकारलेले आहे हे सुद्धा तितकंच सत्य आहे. पण आज झालंय काय? ज्या लोकशाहीच्या नावाने रोज बोंब ठोकणारे राहुल गांधी असतील किंवा विरोधी पक्षातील लोक असतील, अजूनही हे हवेत आहे. यांना असं वाटतंय की नरेंद्र मोदी हरलेत आणि लोकशाहीच्या नावाने जे काही गळे काढण्याचा यांचा कार्यक्रम चालू आहे. पण मग ह्या गोष्टीचं नुकसान भारतीय जनता पार्टीला, नरेंद्र मोदींना झाले. आता मोदींच्या पण एक लक्षात आले की हा मुद्दा आपल्याला जास्त दिवस झुंजवत किंवा भिजत ठेवून चालणार नाही. या मुद्द्याला एकतर निवडणुकीच्या काळामध्येच याचा काट शोधायला पाहिजे होता. हे जे काही धादांत खोटं विरोधी पक्षाकडून पसरवण्यात आलं, याचं सत्ताधारी पक्षाकडून म्हणजेच मोदींकडून किंवा भारतीय जनता पार्टीकडून त्याचा निरसन करायला पाहिजे होतं. ते निवडणूक काळामध्ये झालं नाही, त्याचा फटका बसला तो बसला, पण इथून पुढे जनसामान्यांच्या मनामध्ये जे काही खोटं आहे हे काढण्यासाठी आता नरेंद्र मोदींनी मोठमोठे पाऊल उचलले. आता आपण बघितलं असेल की अधिवेशनाच्या अगोदरच 24 तारखेलाच नरेंद्र मोदींनी जी काही वार्तालाप पत्रकारांबरोबर केला, त्यामध्ये मोठ्या प्रमाणात त्यांनी 1975च्या इंदिरा गांधींनी लावलेल्या आणीबाणीचा निषेध व्यक्त केला आणि 25 जून 1975 जी काही आणीबाणीची तारीख आहे, स्वर्गीय इंदिरा गांधींनी जी देशातील लोकांवर थोपलेली जी काही आणीबाणी आहे, हा काळा अध्याय, त्याचा इतिहास हा आताच्या जनरेशनला म्हणजे आताच्या युवकांना माहीत नाही, कारण याला जवळजवळ आता 50 वर्षे झाले आणि पाठीमागे बॅकला 50 वर्षापूर्वी इतकी मोठी घटना झालेली आहे, तितकं तर नरेंद्र मोदींनी 10 वर्षात असं कुठेही केलेलं नाही आहे आणि इतकं मोठं पाप केलेलं आहे, इतकं मोठं लोकशाहीचा गळा घोटण्याचं काम केलेलं आहे, त्याचा उल्लेख ज्या प्रकारे नरेंद्र मोदींनी केला, त्याच्यानंतर जो काही लोकसभेच्या अध्यक्षांची निवड होती, अध्यक्षांनी सुद्धा आपल्या आभार प्रदर्शनामध्ये इंदिरा गांधींच्या या लादलेल्या आणीबाणीचा उल्लेख करून निषेध व्यक्त केला, काळा अध्याय सांगितला आणि लोकशाहीसाठी हा आणीबाणीचा दिवस म्हणजे एक काळा धब्बा आहे, याच्यासाठी सभापतींनी मोठ्या प्रमाणामध्ये त्याचा उल्लेख केला, निषेध व्यक्त केला आणि लोकांसमोर परिस्थिती जी आहे 50 वर्षाची ती मांडली आणि 2 मिनिटाचं मौन सुद्धा इथं ठेवण्यात आलं, प्रस्ताव मांडला. आता आपण इथं या वेळेस बघितलं असेल की खरं तर जेव्हा तुम्ही लोकशाही लोकशाही करतात, आम्ही लोकशाही वाचवण्यासाठी नरेंद्र मोदींबरोबर लढतोय किंवा नरेंद्र मोदी लोकशाही डुबवायला निघाले, संविधानाची हत्या करायला निघाले, असं जे काही रोज बोंब मारतात, जेव्हा ओम बिर्ला यांनी किंवा लोकसभेच्या अध्यक्षांनी ज्या काळा अध्याय आणीबाणी याच्या विरुद्ध जो काही प्रस्ताव मांडला, त्या प्रस्तावाला खरं तर काँग्रेसने आणि काँग्रेसबरोबर असलेल्या विरोधी पक्षांनी समर्थन करायला पाहिजे होतं किंवा या प्रस्तावाचं आम्ही समर्थन करतोय अशा प्रकारचा जो काही काळा अध्याय 50 वर्षापूर्वी इंदिरा गांधींनी ठेवला होता किंवा लोकांवर तो लादला होता, हे निषेधार्ह आहे. आणि आम्ही पण सरकारच्या या प्रस्तावावर कायम आहे. अशी घटना परत होऊ नये असं म्हटलं असतं तरी हरकत नव्हती. पण काँग्रेसने या प्रस्तावाला विरोध तर केलाच, पण हुटिंगबाजी केली, अक्षरशः घोषणा पण देण्यात आल्या. म्हणजेच यांचं जे काही दाखवायचे दात आहे आणि खायचे दात आहे ते स्पष्टपणे लक्षात आलं. एकीकडे आम्ही लोकशाही वाचवायचं म्हणतोय आणि जेव्हा 1975मध्ये इंदिरा गांधींनी लोकशाहीची हत्या केली, गळा घोटला, आणीबाणी लावली, त्याचं बाकी समर्थन करायचं, लोकसभेच्या सभापतीच्या प्रस्तावावर समर्थन करायचं नाही, त्याचा बाकी विरोध करायचा, या दोन गोष्टी आपल्याला सभागृहामध्ये पाहायला भेटल्या. आणि दुसरी पण एक गोष्ट पाहायला भेटली, ती म्हणजे राहुल गांधींच्या या काँग्रेस बरोबर, राहुल गांधी बरोबर असलेले हे पक्ष राहुल गांधी बरोबर नव्हते. मग त्यामध्ये अखिलेश यादव असतील किंवा अन्य इतर RJD असेल, शिवसेना असेल, यांना सुद्धा एक दुहिरा निर्माण झाला होता की आपण आणीबाणीचं समर्थन कसं करू शकतो. लोकसभेमध्ये सभापतींनी आणीबाणीच्या या सगळ्या गोष्टींवर भाष्य करून प्रस्ताव मांडलाय, निंदा प्रस्ताव मांडलाय. आता आपण सरकारच्या बाजूने आपल्याला बोलायचं नाहीये किंवा सरकारला समर्थन करायचं नाही, पण आणीबाणीचं समर्थन हे लोक कसे करू शकतात? मुलायमसिंग यादव स्वतः 2019मध्ये जेलमध्ये होते, लालू प्रसाद सुद्धा जेलमध्ये होते, अनेक विरोधी पक्षातले लोक जेलमध्ये ठोसलेले होते. मग अगदी या तामिळनाडूमध्ये जे स्टॅलिन असतील, स्टॅलिनचं कुटुंब सुद्धा या आणीबाणीच्या या सगळ्या गोष्टीला बळी पडलं होतं. अनेक लोक जे आज राहुल गांधींबरोबर आहे किंवा ह्या इंडिया आघाडी बरोबर आहे आज आहे, पण यातले अनेक नेते, अनेक त्यांचे कुटुंबीय 50 वर्षापूर्वी आणीबाणीचे बळी झालेले आहेत. ही गोष्ट वास्तवात खरी आहे. त्याच्यामुळं त्यांना धड आणीबाणीचं समर्थनही करता येत नाही आणि सरकारचं पण समर्थन करता येत नाही, पण राहुल गांधी बरोबर उभं सुद्धा ते राहू शकले नाही. इथंच खरं राहुल गांधी अक्षरशः उघडे पडलेले. आणि ज्या प्रकारे निवडणुकीमध्ये आपण बघितलं असेल की या लोकशाहीच्या मुद्द्यावर असेल किंवा संविधानाच्या मुद्द्यावर असेल किंवा अगदी आरक्षणाच्या मुद्द्यावर असेल, ज्या प्रकारे विरोधकांनी प्रचार केला त्यावेळेस सत्ताधारी पक्ष अक्षरशः डिफेन्सिव्ह असायचा. पण नरेंद्र मोदींनी निकाल लागल्यापासून आपल्या सहयोगी पक्षांना आणि पक्षातील नेत्यांना सांगितलं की आपल्याला आता डिफेन्सिव्ह राहून चालणार नाही, आपल्याला या मुद्द्याचं काठ शोधावं लागेल, या लोकांना सुद्धा आपल्याला नागडं करावं लागेल आणि आपल्याला आता ॲग्रेसिव्ह राहावं लागेल. या गोष्टीचं आपल्याला तळागाळापर्यंत पोहोचवावी लागेल की 50 वर्षापूर्वीच फार मोठी लोकशाहीची हत्या झाली, संविधानाची हत्या झाली आणि हे काँग्रेसचं पाप आपल्याला लोकांपर्यंत पोहोचवलं पाहिजे, याची प्रसिद्धी केली पाहिजे. तेव्हा कुठंतरी हे संविधान बचाव, लोकशाही बचाव हे जे काही खोटं नॅरेटिव्ह पसरवण्याचं काम काँग्रेस आणि काँग्रेसबरोबर असलेले विरोधी पक्ष करतात आहे, याचा कुठंतरी बिमोड होईल. आणि वारंवार अशा खोट्या गोष्टींवर निवडणुका जर कोणी लढत असेल आणि त्याचा परिणाम जर होत असेल तर या गोष्टीचा काठ शोधला पाहिजे, त्याचं उत्तर शोधलं पाहिजे. याच्यासाठीच ही जी काही ॲग्रेसिव्ह भूमिका आता सरकारने घेतलेली. मग राष्ट्रपतींचं जे काही जॉईंट सेशनमध्ये लोकसभा आणि राज्यसभेच्या खासदारांना जे काही अभिभाषण असतं त्याच्यामध्ये सुद्धा माननीय राष्ट्रपतीजींनी सुद्धा या लोकशाहीच्या गळा घोटलेल्या आणीबाणीच्या काळा अध्यायाचा उल्लेख केला, त्याचा निषेध केला आणि हीच गोष्ट काँग्रेसला अगदी लागलेली आहे. आणि काँग्रेसच्या पण एक लक्षात आले की आपण जर एक बोट सरकारकडं दाखवलं तर आपल्याकडं सुद्धा आता चार बोट आहे. त्यामुळे ह्या मुद्द्यावर जास्त दिवस काँग्रेसला सुद्धा राजकारण करता येणार नाही, कारण काँग्रेस बरोबर असलेले घटक दल सुद्धा याच्यामध्ये आणीबाणीमध्ये चिरडलेले, त्यांना जेल झालेले, त्यांना या सगळ्या गोष्टीतून जावं लागलेले. त्याच्यामुळं राहुल गांधींना आणि काँग्रेसला पाहिजे तसा सपोर्ट आपल्याच सहकार्याकडून मिळणार नाही. आणि किती दिवस मुद्दा चालतो हा? वारंवार या गोष्टीची हवा चालत नाही. खोट्या गोष्टींवर एखादं इलेक्शन तुम्हाला निवडून येता येतं, कायम कायम तुम्ही ह्याच त्याच गोष्टींवर निवडून येऊ शकत नाही, हे काँग्रेसला पण माहिती आहे.
आणि मोदींना या सगळ्या गोष्टी आता काँग्रेसला उघडं करायचे, काँग्रेसबरोबर असलेल्या सहयोगी दलांना पण उघडं नागडं करायचे. ही गोष्ट मोदी आता ठासून करणार आहे. आणि मोदी अक्षरशः यांच्या या सगळ्या झाकून ठेवलेल्या गोष्टी बाहेर काढतील आणि येणाऱ्या जे काही राष्ट्रपतींच्या अभिभाषणावर जेव्हा अभिनंदन प्रस्तावावर जेव्हा पंतप्रधान मोदींचे दोन्ही ठिकाणी राज्यसभेत आणि लोकसभेत भाषण होईल, उत्तर होईल, त्यावेळेस या लोकांना, काँग्रेसला आणि काँग्रेसबरोबर असलेल्या घटक दलांना अक्षरशः नागडं केलं जाईल याची खात्रीसुद्धा आता आलेली आहे. खरं तर लोकशाहीचा गळा, लोकशाहीचा गळा म्हणायचा आणि आतापर्यंत बहुधा व्हायचं, सर्व मते लोकसभेच्या अध्यक्षाचं निवडणूक व्हायची, पण काँग्रेसने इथं सुद्धा आपला उमेदवार देऊन जी खालच्या पातळीची राजकारण केलं हे सुद्धा आपण पाहिलं. पण आता ह्या सगळ्या गोष्टी ओम बिर्ला सुद्धा अग्रेसिव्ह आहे, ह्या गोष्टी आता त्यांनी दाखवून दिल्या आहे आणि सरकारला आता ह्या सगळ्या गोष्टी या 5 वर्षामध्ये जे जे खोटं नॅरेटिव्ह पसरून मतं जे काही लाटले या सगळ्या गोष्टींवर नरेंद्र मोदी मायक्रो नियोजन करून याचं सगळ्यांचं उत्तर अगदी बरोबर देतील आणि या सगळ्या लोकांना नागडं करतील. यांचे हे सगळे मनसुबे आणि यांनी केलेली जी काही षडयंत्रे आता या सुरुवातीच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीने किंवा भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी ह्या सगळ्या गोष्टी निवडणुकांच्या प्रचारामध्ये करायला पाहिजे होत्या, पण त्या त्यांच्याकडून झाल्या नाही. आणि खोट्या गोष्टी लवकर पसरत असतात, खऱ्या गोष्टीला वेळ लागतो. ते भारतीय जनता पार्टी कमी पडली आणि या सगळ्या गोष्टीचा तोटा भारतीय जनता पार्टी आणि नरेंद्र मोदींना मोठ्या प्रमाणात झाला. पण ही गोष्ट आता जास्त दिवस ते होऊ देणार नाही याची खात्री आपल्याला आलेली आहे. त्यामुळं आता आणीबाणी आणि संविधान या सगळ्या गोष्टींवर अतिशय सकारात्मक चर्चा होईल आणि ॲग्रेसिव्ह चर्चा होईल. सरकार आता डिफेन्सिव्ह मोडवर राहणार नाही. विरोधकांना विरोधकांनी केलेल्या चुकांवर आणि त्यांनी केलेल्या, काँग्रेसनी केलेल्या पापाला आता वाचा फुटेल इतकं नियोजन नरेंद्र मोदींनी केलेलं आहे आणि ते आपल्याला सभागृहामध्ये आता पाहायला मिळेल. स्पष्ट आहे, तूर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.